दिवस आहे मतदानाचा हक्क बजावलाय काय एकूण सगळ्या भावना आहेत आणि काय मतदारांना आव्हान असेल गेले दोन ते अडीच वर्षामध्ये नैसर्गिक महायुतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे विकासाची कामं केलेली आहेत आणि दोन हजार चोवीस ते एकोणतीसमध्ये महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं प्रगतीपथावर नेण्यासाठी केंद्राच्या विचाराचं सरकार आणायचं जनतेनं ठरवलेलं आहे त्यामुळं तमाम महाराष्ट्रातून महायुतीचे उमेदवार प्रचंड मतानं निवडून येतील आज मी ह्या ठिकाणीसुद्धा माझा मतदानाचा हक्क बजावला लोकशाहीचा जागर चालू आहे आणि मला वाटतं परत एकदा दोन हजार ते एक दोन हजार चोवीस ते एकोणतीससाठी तमाम महाराष्ट्रातील मतदार माझा बंधू भगिनी आणि माझा शेतकरी बंधू हा महायुती सरकारच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेला दिसतो आहे